नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली तेरा क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती अकलूज आवकाली बारा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकशे अडतीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती राहता आवकाली तीन क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.